भुवरी आला प्रतिशोधास्तव भुवरी आला, शर्व भैकी लपण्याला, शर्व भैकी लपण्याला. कोण मदन सम दिसत मला, हा कोण मदन सम दिसत मला. लावितो ओढ नयनाला, कोण मदन सम, कोण मदन सम, कोण मदन सम दिसत मला. कोण हा मदनाचा पुतळा? डोळे असून आंधळे आम्ही करत नाही, आम्ही सत्यच करतो. कुठे जीवन काय केलं पाहिजे तर अरे जे ते बघते ते विचार कसं आहे त्या ठिकाणी आम्ही डोळे असून सुद्धा आंधळे.
हा ह्या मराठा तुझ्या घरात फायदा हवं सारख्या.
बाळाला बांधा उखाळाला, या नंदाच्या बाळाला बांधा उखाळाला, या नंदाच्या बाळाला बांधा उखाळाला, बांधा उखाळाला, हो बांधा उखाळाला, बांधा उखाळाला, हो बांधा उखाळाला, या नंदाच्या बाळाला बांधा उखाळाला, नंदाच्या बाळाला बांधा उखाळाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
चे नाव घेते, सगळ्यांनी ऐका.
माझ्या सासरची माणसं आहेत हौशी, माझ्या सासरची माणसं आहेत हौशी, माझ्या परेशरावांचं नाव घेते चतुर्थीच्या चौथ्या दिवशी.
तळ्यात एक पाय मळ्यात, कृष्णारावाचे नाव घेते, मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
आकाशात चमचमतात तारे, वासुदेवरावांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
चंद्राला मोल, राजश्री आणि रघुवीर विनायकचे नाव घेते, राजश्री आणि रघुवीराची सून.
मातेने पालन केले पिताने, सुभाषाचे नाव घेते, गळ्यात घालते मंगळसूत्र प्रेमाने.
समाजाच्या पानात आले. आयुष्याची नवी नवी गाणी,
गुणाची माझा राजा आणि मी त्याची राणी.
मातेने पालन केले पिताने, गोविंद
नाव घेते बायकोच्या नात्याने.
सत्यनारायणाच्या पूजेला सुगंधी अगरबत्तीचा पुडा, उद्धवरावांच्या नावाने भरला मी हिरवा झुला.
व्हेरी गुड. सगळ्यांनी फर्स्ट राऊंड क्लिअर केलेलो आसा.
राजा तुमची मुलगी पसंत आहे. त्या राजाकडे ती पत्रिका गेली, त्याने वाचलं आणि तो हसायला लागला. प्रधानजी, त्या राजाला वेड लागलं की काय? हो, त्याच्या मुलासाठी आम्ही पत्रिका पाठवली आहे. आणि तो राजा म्हणतोय आपल्याला मुलगी बघितलं. नर म्हणजे हुशार असतात, ते बरोबर कसा अर्थ लावून चालतं. महाराज तुमच्या लक्षात आलं नाही. म्हटलं काय? शास्त्र असं आहे, सून पसंत करायची असते सासऱ्यानं आणि जावई पसंत करायचा असतो सासूनं. यांनी असा अर्थ लावला, त्यांनी असा अर्थ लावला आणि शेवटी तो दिवस उजाडलेला आहे. हा राजा आता बाशिंग बांधलेला आहे आणि वरात घेऊन आलेला आहे. या राजानं बघितलं आणि म्हणते, प्रधानजी प्रधानजी घात झाला बघा, मी तुम्हाला सांगत होतो, आज राजा बघा बाशिंग बांधून आलेला आहे. या म्हाताऱ्याला, या थेरड्याला माझी पोरगी देऊ?
स्टार्टींग.
नाव सांग.
म्हजें नांव निलम शेटये, निलम रोहिदास शेटये. आमी वास्को रावता, पूण वार्षीक आमी चवथीक लागून आमी कोरगांव पेठेचो वाडा येता आनी आमचो इच्छेट घराण्याचो बारा गुळ्यांचो गणपती चौपटीन. आनी आमी आमचो पांच दिसाचो गणपती आनी पयल्याच दिसा न्हू आमी आमी दुर्वांचो हार करतात आनी तो आमचो साडे तीन फुटाचो गणपती, सगळ्यांक व्हडलो गणपती. आनी तितलो येदो व्हडलो दुर्वांचो हार भायर मेळोंक बी स्पेशली ऑर्डर करून मेळोंक सुद्दां चवथीच्या टायमार डिफिकल्ट. पूण ताका लागून आमी एक श्रद्धेन आमच्या गणपतीक इतलो व्हडलो कित्याक दुर्वा म्हणटा ती गणपतीक पयल्या दिसा खूब इम्पोर्टंट आसता की दुर म्हणून आमी तो दुर्वांचो हार करून घालतात.
आनी कितली वर्सां जाली तुमी करता हें?
आतां म्हाज्या लग्नाकूच आतां त्रेवीस वर्सां जालीं. सो तेज्या उपरांत एक वीस एक वर्सां तरी जालीं आमी एवरी इयर हो असो हार करता दुर्वांचो.
आनी तुमचें कुटुंब सादारण कितले आसा इच्छेर मेंबर?
आमचे साडे तिनशे चारशे तरी लोक आसतले.
आनी कार्यक्रम कितें आसता?
कार्यक्रम म्हणजे पांचूय दीस आसतात. पांचूय दीस वेगळे वेगळे प्रो प्रोग्राम आसतात. भुरग्यांक लागून स्पेशल, बायलांक लागून एक म्हणटा ते होम मिनिस्टर, भुरग्यांक लागून फॅन्सी ड्रेस, अशे वेगळे वेगळे प्रोग्राम आसतात. ल्हान भुरग्यांक लागून तांकां फुडें फुडें म्हणजे तांकां एक खंय तरी स्टेज मेळची म्हणून तांकां थंय भुरग्यांक स्पेशली तयार करतात की स्टोरी टेलिंग आनी फॅन्सी ड्रेस अशे वेगळे वेगळे कल्चरल प्रोग्राम करतात. आनी रांगोळी कॉम्पिटिशन ल्हान भुरग्यांक लागून, ड्रॉइंग कॉम्पिटिशन, अशी वेगळी वेगळी कॉम्पिटिशनां जातात.
एक्चुली तुमी केन्ना अशें हार करतात का फर्स्ट?
ना ना, हे प्रोफेशन न्हू, हे जस्ट एक आमी गणपतीक लागून आमचे हे श्रद्धेन एक करतात.
क्वेश्चन ट्रान्सलेट करून तुका आमच्या आमच्या भाशेन सांगते. गणपतीचा वाहन काय? गणपतीचा वाहन. तीस सेकंड टाइम असा.
किंवा सर्वांगी महिषा व कुमारी संजना मोरुडकर यांना मी.